सदरील महिला ही बत्तीस वर्षांची होती आणि या महिलेसोबत पन्नास वर्षाच्या पुरुषाने जे चावट कृत्य केलं आहे, या कृत्यानं सगळं गाव हादरून गेलं मित्रांनो. गावातल्या महिलेवर दबाव टाकून त्यांचे फोटो काढायचा आणि औषधाच्या नावाखाली घाबरवायचा. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. विदर्भातील कुंडलापूर नावाचं शांत गाव, पण त्या गावात एक माणूस गावकऱ्यांना कायम डोळे भरून दिसायचा. तामसे काका, वय सुमारे पन्नास पंचावन्नच्या आसपास, मोठी मिशी ठेवणारा, हातात नेहमी चांदीचा कंगवा आणि बोलणं इतकं मऊ की अनेक बायकांचे तो आवडते काका होते. पण मागे गावात चर्चा सुरू होती, तामसे काका फक्त आता काका नाहीत, खूप चावट आहेत. रात्री कोणत्या घरात जातात कोणालाच कळत नव्हतं मित्रांनो. तामसे काकांनी गावातील बायांना घरगुती औषधी देण्याच्या नावाखाली एक भयंकर डाव रचला होता मित्रांनो. गावातील बत्तीस वर्षांची शांता नवरा परगावी, घरी एकटी राहायची. ती तामसे काकाकडे उपाय विचारायला जायची. काका तिच्याशी जरा जास्तच प्रेमाने वागायचे. हावभाव, नजरा, हलका स्पर्श आणि तुला माझी गरज आहे असे त्यांचे डायलॉग होते. गावाला हे माहीत होतं, पण कोणी काही बोलत नसे. तामसे काका म्हणजे गावातला मोठा मानकरी. पण कोणालाच ठाऊक नव्हतं की तामसे काका म्हणजे किती चाबरा माणूस आहे. एका रात्री शांता घाबरलेली होती आणि ती गावाकडे धावत आली. तिच्या अंगावरले ओरखडे, केस विस्कटलेले. तिने सांगितलं, काका तिला औषध देत होते, पण अचानक दार आतून बंद करून काहीतरी वेगळंच करायला पाहत होते. तिला खूप भीती वाटली आणि मग ती तिथून पळून आली. सगळं गाव थक्क झालं. पण तामसे काका ते लगेच म्हणाले, ती खोटं बोलायली, माझ्यावर खोटी शिवी लावत आहे. हे सगळं होत असताना गावातला तरुण अमोल समोर आला. शांता घाबरलेली पाहून गावातील एक धाडसी तरुण अमोल पुढे आला. त्याला आधीपासूनच संशय होता की काकांच्या घरात काहीतरी काळं रहस्य आहे. अमोलने दोन मित्रासोबत काकांचे घर पाहणीला जाण्याचं ठरवलं. पण काय झालं मित्रांनो, तामसे काका रात्री गावातच नव्हते. अमोल आणि त्याचे मित्र घरात शिरले. घरातल्या एका पेटीच्या मागे त्यांना एक गुप्त खोली मिळाली. आत बघता तर काय, ते ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल मित्रांनो. कारण गावातील बायकांचे फोटो, काही बायकांनी तामस काकांना लिहिलेल्या चिठ्ठ्या आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे एका जुन्या डायरीत काकांनी केलेल्या चावट, दबाव टाकणाऱ्या कृत्यांची नोंद होती. त्यात बत्तीस वर्षांच्या शांताचं सुद्धा नाव होतं. हे सगळं पाहिल्यानंतर काका पकडले जातात. अमोल लगेच गावकऱ्यांना बोलावतो. सगळे गावकरी म्हणतात, आपण यांना मोठं समजत होतो आणि हे तर गुन्हेगार निघाले. काकांचा चेहरा उतरला. त्यांना सगळं कळलं होतं की आपण आता फसलो. पोलिसांना बोलावण्यात आलं. काकांनी भर चौकशीत कबूल केलं की मी बायकांवर दबाव टाकायचो, फोटो काढायचो, ज्यांना नको वाटायचं त्यांना औषधाच्या नावाखाली घाबरवायचो. म्हणूनच म्हणतात मित्रांनो, गुन्हा किती लपून केला तरी एक ना एक दिवस तो समोर येतोच. अशा माणसापासून सावध राहा मित्रांनो, नाहीतर असंच यांना बळ यायला लागेल.